भाऊ भेटले, भाऊ
प्रिय मित्र प्रकाशजी बन्सीलालजी सोळंकी. मित्र कसा असावा, मैत्री कशी सांभाळावी याचं मूर्तिमंत उदाहरण असलेले प्रकाशजी सोळंकी, आम्हा मित्रमंडळींना आणि एस एस जैन फिरोदिया हॉस्टेलच्या सर्व मित्रांना आपला खूप अभिमान वाटतो. शून्यातून आपलं विश्व निर्माण करण्याचा आपण वस्तुपाठ घालून दिला आहे. नातेवाईक, मित्र आणि आपले व्यावसायिक संबंधी यांच्याशी वागताना कशी आत्मीयता असावी, किती पारदर्शक पारदर्शकता असावी आणि त्यांना दिलेला शब्द कसा पाळावा याचा आपण म्हणजे एक मूर्तिमंत आदर्श उदाहरण आहात. व्यवसायाची पार्श्वभूमी नसलेल्या आणि केवळ उदरनिर्वाह चालेल इतकंच उत्पन्न असलेल्या कुटुंबात भिटकेवाडी, कर्जत येथे जन्म घेऊन आपण जी काही धडाडी दाखवली आहे, जे काही आपल्या कर्तृत्वानं उभं केलं आहे त्याला तोड नाही. प्रत्येक आईवडिलांना अशाच गुणवान आणि कीर्तिवान मुलाची अपेक्षा असते. आपल्या आईवडिलांना धन्यता वाटेल असंच आपलं कर्तृत्व आहे. खूप हालाकीच्या परिस्थितीतून पुण्यात येऊन उच्च शिक्षण घेऊन पुणे कोर्टात चांगल्या पद्धतीने आपण व्यवसाय वकिली व्यवसाय करत आहात. आपण धार्मिक कार्यात, समाजकार्यात नेहमीच आघाडी राह राहिला आहात. अनेक समाजोपयोगी कार्यात आपला सिंहाचा वाटा आहे. आपण मागील पस्तीस वर्ष नित्यनियमाने शेकडो मित्र, स्नेही आणि समाजातील अतुलनीय कार्य केलेल्या व्यक्तींना सन्मान देत आला. यावरून आपण किती विशाल मनाचे आहात हे जाणवते. जैन धर्माविषयीची आपली असीम आस्था, जैन जीवनशैली, सदाचारी वृत्ती असलेले आपण एक आदर्श व्यक्ती आहात. पूर्वपुण्यामुळेच हे संबंध जुळून येतात. आपल्या प्रगतीत आपल्या आईवडिलांचा वाटाही मोठा आहे, मोलाचा आहे. आपण नेहमीच अभिमानाने आणि कृतज्ञतेने सगळ्यांना सांगा सांगत आलेले आहात. आपण अनेक क्षेत्रात कार्यरत आहात आणि ते करत असताना आपण सामाजिक कार्य तितक्याच तळमळीने करत आहात. आपण हाती घेतलेल्या कार्यावर निष्ठा असेल, ते कार्य व्रत म्हणून स्वीकारलेले असेल तर उत्साहाला कधीच तोटा नसतो. आपल्या उत्साहामागे ही झोकून देण्याची प्रेरणाच आहे. आम्हाला जाणीव आहे की आपण केलेले समाजकार्य कोणत्या तरी पुरस्काराच्या अपेक्षेने कधीच केलेले नाही. आपल्या भविष्या आपल्या भावी आयुष्यासाठी व पुढील वाटचालीसाठी सर्व एस एसच्या मित्रमंडळीकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा. अभय लुणावत, किशोर गांधी.
सगळे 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 सगळे. त्याच्यामध्ये एक गोष्ट राहिली अभय, एक गोष्ट यांनी टाकली नाही की राजकीय मोठा आता आणि पवार साहेबांच्या राईट हँड आहे.
भावी आमदार नाही.
नाही, ते तसं नाही म्हटलं मी, पण पवार साहेबांच्या राईट हँड आहे सध्या, वारसी आहे हो.
म्हणजे
गेट टुगेदर झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे सर्वजण. चला, गेट टुगेदर झालेला आहे सोळंकी साहेबांचं एकदम मस्तपैकी.
ह्याच्यात पण घ्या, त्याच्यात पण घ्या.
भैया भैया भैया, एक मिनिट.